महाराष्ट्राच्या राजकारणानं गेल्या महिन्याभरात अनेक अनाकलनीय वळणं पाहिली. सेनेनं महायुतीतून फारकत घेतल्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या पातळीनं सीमा गाठली. त्यात मोदींनी आता प्रचारसभांचा धडाका लावला होता. त्यामुळे मोदींना रोखण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अँटी बीजेपी फ्रंट तयार झाल्याची चर्चा आहे. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनं राज्यातल्या जनतेचं गेल्या महिनाभरापासून मनोरंजन केलंय. लोकसभा निवडणुकीच्या अगदी विसंगत परिस्थिती राज्याच्या राजकारणामध्ये पाहायला मिळते. महिनाभरापूर्वीच कसमे वादे प्यार वफा या सर्व फक्त बोलायच्या गोष्टी असतात हे भाजप आणि सेनेच्या युतीनं दाखवून दिलंय. युती तुटली तसं राजकारणाच्या मंथनातून अनेक गोष्टी बाहेर पडू लागल्या. आघाडीही तुटली. त्यातूनच राज्यातल्या प्रादेशिक पक्षांनी एकजूट करून भाजपला रोखण्यासाठी अँटी बीजेपी फ्रंट तयार केल्याची चर्चा आहे. कधी शिवसेना मनसेच्या युतीच्या बातम्या येऊ लागल्या तर कधी भाजपची राष्ट्रवादी सोबत युती आहे असा युक्तिवादही होऊ लागला. भाजपनं आपल्या जाहिरातीमधून महाराष्ट्रातील अस्मितेला ठेच पोचवली असा आरोप करत पवारांनी थेट भाजपवरती टीका केली आणि सोबतच उद्धव ठाकरेंची स्तुती देखील केली.
पण मला एक दिसतंय की उद्धव ठाकरे जे बाळासाहेबांच्या निधनाच्या नंतर या पक्षाचं भवितव्य काय या संबंधी तुम्ही जे आपल्या लेखणीतली शाई खराब केली किंवा संपवली, त्याच्यामध्ये आज हे दिसतंय की त्यांचा पक्षवाढीच्या संबंधीची चिंता जी तुम्हाला होती ती चिंता किंवा चिंताग्रस्त स्थिती उद्धवनी ठेवलेली दिसत नाही. त्यांनी आपल्या पद्धतीने हे संघटन पुढे नेण्याच्या दृष्टीनं जी काही पावलं टाकता येतील ती टाकलेली दिसतात. आता यश आणि अपयश हे लोक ठरवतील, पण जे कष्ट करायचे असतात ते कष्ट करण्याची तयारी त्यांची अपेक्षेच्या पेक्षा मला जास्त दिसते.
म्हणतात ना, दुश्मन का दुश्मन हमारा दोस्त. पवारांच्या या वक्तव्यामधून हेच तर दिसून येतंय. भाजपचं मोदी नामक वादळ रोखण्यासाठी त्यांच्या दुश्मनाशी म्हणजेच शिवसेनेशी हात मिळवणी सुरू केल्याची चर्चा सध्या राजकारणामध्ये रंगली आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मोदी विरोधी फ्रंट तयार झाल्याचं बोललं जात आहे. भाजपनं मात्र आपल्या प्रचारामध्ये मोदींना प्रमोट करत मतांचा जोगवा मागितलाय. भाजप हा नेहमीच राष्ट्रवादी विरोधी बोलत आलाय. आता शिवसेनेच्या स्तुतीमागे नेमकं काय आहे हे त्यांनाच विचारा असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
आम्ही आधीच सांगत होतो की राष्ट्रवादीच्या विरुद्ध केवळ भारतीय जनता पार्टी लढते, ही भ्रष्टवादी पार्टी, आम्हीच लढा दिलाय. आता पवार साहेबांचे जे काही वक्तव्य येत आहेत यातनं काय संकेत घ्यायचा आहे तो लोकांनी घ्यावा आणि ज्यांना उत्तर दिलं पाहिजे त्यांनी उत्तर द्यावं.
नेहमी एकमेकांना पाण्यामध्ये पाहणारे ठाकरे बंधू आता भाजपला रोखण्यासाठी एकत्र आल्याचंही बोललं जात आहे. दोघांनीही आपल्या जाहीर सभांमधून नरेंद्र मोदी यांनाच टार्गेट केलंय. त्यातच खुद्द पवार साहेबांचे उद्धव ठाकरेंवरती स्तुतीसुमनांचे वर्षाव बरेच काही सांगून जातात.
त्यामुळे 19 तारखेनंतर राज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे असं आगळ्या वेगळ्या युतीचं सरकार स्थापन झालं तर नवल नको. Bureau report, TV9 Marathi.